तुमचा आदेश बाजूला ठेवून तुम्हाला हात जोडून विनंती केली की वर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बसवायचं आहे आणि तटकरे साहेबांना दुसऱ्यांदा खासदार करायचं आहे. मतभेद बाजूला ठेवा, एक मत मला कमी द्या पण त्यांना द्या. हे आपण चित्र बघितलं. पण निवडून आल्यानंतर आमच्या निवडणुकीत काय केलं तुम्ही बघितलं. आणि म्हणून आम्ही ठरवलंय, मी असेल, भरत महेंद्र थोरवे, आज आपण टीव्हीला मोठी बातमी चालू आहे, कर्जतमध्ये युती म्हणजे महा उबाठा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आम्हाला चालेल. इथं महेंद्र पण आमचा एक्काच आहे, काय काळजी करायची गरज नाही. कारण या रायगडच्या इतिहासामध्ये दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र आहे. ही शोले स्टोरी चालू आहे, तुम्ही काळजी करू नका. आता त्यांचं वय झालं असं मला वाटतंय, असे प्रयोग त्यांनी करू नये ही विनंती आहे, कारण आपण समाजाला देणं लागतो. आज जो समाज माझ्यासमोर बसला आहे तो वंचित समाज आहे. बाबासाहेबांच्या घटनेच्या अनुषंगाने जे त्यांना अधिकार प्राप्त झाले आहेत ते त्यांना मिळालंच पाहिजे.